हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप सारं स्वागत आहे. तर मी आता माहेरी आलेली आहे आणि आम्ही तिघीही माहेरी आलेलो आहोत. आम्ही एकत्रच येतो दरवर्षी, म्हणजे दिवाळीला, उन्हाळ्याला. तर आम्ही असंच प्लॅनिंग करतोय काय आज करायचं जेवण वगैरे. तर ही माझी 2 नंबरची बहीण आहे कल्याणी आणि ती आहे स्वाती. तर आम्ही आता तिघी जणी मिळून असं काहीतरी छान बेत केलेला आहे. ती करतीये दहीवडा आणि ती बनवणार आहे पुलाव. तर तुम्हाला त्या रेसिपी पण मी शेअर करणार आहे आणि सगळ्यांची ओळख पण करून देणार आहे. तर माहेरी आल्यावर वेगळंच सुख असतं, तुम्ही म्हणजे तुम्हाला कळू शकतं. हाय, कसे झालेत ग?
छान आहे.
कसले भारी केलेत बघा ना मुलांसाठी खायला, म्हणजे नाही का कसले तोडून दाखव.
हे मुलांसाठी घेऊन जा.
खूप म्हणजे खूप छान झालेत दहीवडे. आता त्याची पुढची प्रोसेस तर करायची आहे आणि त्याचा स्पेशल व्हिडिओ मी काढलेला आहे, तो पण मी शेअर करणार आहे. तर आम्ही तिघी बहिणी मिळून असंच काही नाही काही 5-6 दिवस राहण्यासाठी आलोय आईकडे आणि एन्जॉय पण करतो आम्ही खूप, कारण माझ्या भावाचं लग्न व्हायचं त्यामुळे आमची वहिनी अजून लेट येणार आहे, तर आम्हालाच करावं लागतं येऊन सगळं. आता तेवढाच आईला त्रास म्हणजे त्रास होतो तर आईला आम्ही तेवढीच
आणि आजची माझी रेसिपी बघायला विसरू नका. मी दहीवडा करणार आहे.
हो तिनेच दहीवडा केलेला आहे, त्याची रेसिपी मी शेअर करणार आहे. आणि ह्या बहिणीने माझा म्हणजे पुलाव करणार आहे ही, तर तिची ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे.
चटणी कुठे आहे? चटणी
हे पहा आमच्या तिघींच्या 3 मुली, परी, सौम्या आणि डॉली. तर कसे झालेत भजी सांगा मला.
चल सोड म्हणू का?
मोबाईल पाहतायत आणि आईकड छान आहे ना, मस्त.
हा हे बघ, हे छान थंड आहे.
डॉली कसं झालंय? अच्छा आहे. तर खरंच खूप सॉफ्ट झाले कल्याणी, खरंच छान शिकतीयस तू.
मस्त.
खरंच खूप छान दहीवडे केले, म्हणजे दहीवड्याची पुढची प्रोसेस करायची आहे, पण आता आम्ही नुसता दहीवडा टेस्ट केला.
हिला किती आवडलं बघ, काय काय हिला आवडलं बघ.
तुला आवडला?
खा मग,
तिने स्केच पेननी कसं करून घेतले बघा.
बघू दाखव आली.
थोडा आईला आराम मिळावा म्हणून आम्ही
आईला आला व्हिडिओ काढ.
तिला खुश करण्यासाठी अशा वेगवेगळ्या रेसिपी करून खुश करणारे आईला आमच्या, कारण ती पण काम करून थकते. आम्ही तिघी पण एकत्र आल्यावर असं तिला आराम देतो, मग काय करणार ना, आईसाठी एवढं तरी करायला पाहिजेच आपण.
तिला खूप आराम, तिला खूप आराम.
तर कल्याणीनी तिच्याकडं ते काम दिलेलं आहे मी दहीवड्याचं, आणि इकडं स्वाती करणार आहे पुलाव, तर त्याची तयारी चाललेली आहे.
नाही पुलाव. आणि तू काय करणार आहेस?
ही रेसिपी मी दोन्ही टाकणार आहे.
तू काय करणार आहेस?
मी काय नाही, मी व्हिडिओ काढणार आहे. <laughs> मी त्यासाठीच आलेली. मी खूप काम केलं, मी खूप काम केलेले अगोदर.
तू.
खरंच माझी बहीण इतकी हुशार आहे ना, एवढा स्वयंपाक भारी करती आणि सासरी जाऊन खरंच लय स्वयंपाक करायला छान. नाही तर अगोदर आहे ना तिला जास्त काही येत नव्हतं, पण आता
हे हे माझ्या सासूबाईंनी शिकवलेलं आहे. मी मुंबईला गेल्यावर, लग्न झाल्यावरती, त्यामुळे मला सगळं शिकवलं.
खरं मुंबईच्या रेसिपी खरंच लय भारी भारी काय काय, दोघी पण मुंबईला असतात ना तर खूप छान रेसिपी असतात त्यांच्या.
बेटा, थोडंसं सॉरी.
मला तर काय आयतच खायला भेटतं.